नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आत्ता आहे मुळाचा ओढापासून बुधवार नाक्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरती. खरं तर हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येतो आणि या खरं तर रस्त्याला राज्य महामार्ग असं म्हटलं जातं. या राज्य महामार्गाची अवस्था आत्ता आपण पाहत आहोत. या अनुषंगानं इथले रहिवासी स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की जे रोज खरं तर काम करतात. नमस्कार, अ, काय सांगाल, तुम्ही रोज इथे ये जा करता काय?
रोज आहे आमचं असते आणि त्यात मग खड्ड्यामुळं लय नुकसान होतं माणसाचं, की मणक्याचा त्रास माणसाला नाही नाही ते त्रास होतो आहे.
हां,
खड्ड्यात माणसाचे गाड्या आदळतात आणि या खड्ड्यामुळं माणसाचे नुकसान होतं.
सांगा की सातारा शहरामध्ये खरं तर हा प्रभाग क्रमांक आठ तुमच्याकडे येतो. आता नगरपालिकेचा माहोल आहे, प्रत्येक जणाला वाटतं की म मला नगरसेवक व्हायचं आहे, मला लोकांची सेवा करायची आहे, पण खऱ्या अर्थानं इथल्या समस्या या लोकांना दिसतात का?
लक्ष तर कुणाचंच नाही, कारण की बाहेरचेच लक्ष सगळ्यांचे, कारण खड्ड्याचे नुकसान आणि रस्त्याचे रस्त्याकडे कोणाचं लक्ष नाही, रस्त्याकडे लक्ष नाही, त्यामुळं माणसांचं नुकसान तर भरपूरच आहे.
आज मला सांगा, स- सायंकाळच्या वेळी या ठिकाणी प्रवास करताना इथं लाईटीची सोय आहे का या प्र या रस्त्यावरती?
काय काय लाईटी बंद आहेत, काय काय चालू आहेत.
म्हणजे अ, बुधवार नाक्यापासून खरं तर कब्रस्तानापासून पुढं जो रस्ता आलेला आहे इकडं माझगावकर माळ झोपडपट्टीपर्यंत इथं पूर्ण अंधार असतो. काय सांगाल तुम्ही?
पूर्ण अंधार तर आहेच, पण खड्डे आणि त्यात तुमचे ते कंस्ट्रक्शनचे गटर हे जे सगळे ते काढलेले महिला वगैरे सगळे आहेत ते सगळ्या बाजूला पडलेलं आहे आणि त्यामुळे माणसांना येण्या जाण्यात भरपूर त्रास होतो आहे.
आज इथं किती लोकवस्ती आहे या या संपूर्ण परिसरामध्ये? या रस्त्याच्या जवळ असणारी एकूण किती लोकवस्ती आहे, साधारण किती लोक असतील?
भरपूर लोक आहेत, कारण की झोपडपट्टीचे लोक असतात, कारण की इकडे येण्या जाणारे पुण्याचे लोक माणसं जे आहेत, त्यामुळं माणसांना नुकसान होतं आहे. आणि खड्ड्याचा त्रास तर आहेच, कारण की खड्ड्याला जाणारे सगळे माणसं आहेत, भरपूर माणसं आहेत.
मला सांगा, तुमचे आज तुम्हाला ह्या आरोग्याच्या समस्या काय काय तयार होत?
येता जाता आम्हाला या मणक्याचा त्रास होतो, खड्ड्यात आदून गाड्या आदून माणसांच्या गाडींचे पण नुकसान होतात, भरपूर त्रास होतात.
तुमच्या दैनंदिन कामकाजामध्ये खरं तर या रस्त्याचा त्रास होतो, या संदर्भात कोणी काही अ, चर्चा केली होती किंवा कोणी येऊन इथं पाहणी केली होती आत्तापर्यंत?
कोणी नाही, कोणी नाही. खड्ड्याबाबतीत तर कोणी येत नाही आणि रस्त्याबाबतीत तर कोणी येत नाही. डागडुजी केली त्याचे पण डागडुजी बघा, डागडुजी सगळी निघून गेली पावसात.
बरोबर.
नाही नाही मला तर एवढंच सांगायचं आहे की फक्त हे रस्ते पूर्ण चांगले झाले पाहिजेत, कारण माणसांना मणक्यात त्रास येण्या जाण्याला त्रास होतो आहे आणि पुण्याचं पुण्याचं येणे जाण्याचा हा मार्ग.